राम राम मंडळी. आता सांगायचं विशेष म्हणजे आमचा राजा, राजा म्हणजे अहो अख्ख्या महाराष्ट्रात नाही, जेवढे जिल्हे आहेत, सगळ्या राज्यांमध्ये आमचा घरनिकीचा राजा प्रसिद्ध आहे काय, आणि देशामध्ये सुद्धा आमच्या राजाचं नाव झालंय. आणि त्याच्यासाठी आम्ही खास इथं राजाला भेटायला आलो, कारण आम्ही घरनिकी गावचे आहे. या मायला पण अभिमान एवढा आहे की घरनिकीच्या राजामुळं घरनिकीचं नाव झालंय. असा हा आमचा राजा. पण ह्या राजाला साथ द्यायला विसरू नका, लक्षात ठेवा. नेहमी आमच्या राजाला फॉलो करा आणि त्याला एकदम प्रोत्साहन द्या. राजा तीन पायावर पळतोय आणि असंच नाव कमवणार. आमचे बाबूसेठ आहेत, अजून बाकीचे त्यांना दादा आहेत, बाळासाहेब आहेत, या अशा सगळ्या माणसांमुळं आणि असंख्य चाहते ह्या तुमच्या प्रेमामुळं राजा सगळं हे मिळवतोय. अशा आमच्या राजाला तुम्ही नक्की साथ द्या. हा.
तर नमस्कार मंडळी, आज आपण तुम्हाला घेऊन आलोय घरणिकीमध्ये. घरणिकीचं वैशिष्ट्य, पूर्ण आटपाडी तालुक्याचं वैशिष्ट्य, माणदेशाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. आणि आता पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर देशापर्यंत गेलेला विषय म्हणजे घरनिकीचा राजा 9950 ज्याला म्हणतात, जे जे मालक आता आपल्यासोबत आहेत, बाबू माने यांचा राजा. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तुम्ही पहिल्यापासून घरणिकीतच राहताय?
गर्णिकीतच.
बरं, राजाचा जन्म झाला त्यावेळीची जराशी आम्हाला माहिती सांगा.
काय नाही, साधं होतं वासरू आपलं, कोणी नेलं नाही, आपलं फुकाट देत होतो दोघाला. ते म्हणले नाही आम्हाला हे असलं नको, मग आम्ही नाही दारात नेणार असलं.
म्हणजे राजाचा जन्म झालता त्यावेळी राजाला घेऊन जावा म्हणत होते मालक. आणि आता राजाला किती मागणी आहे बघूया.
हा, 1 कोटी 11 लाख.
1 कोटी 11 लाखाला आता बैल मागते ती, पण तुम्ही देणार आहे का?
नाही नाही.
आता मात्र देणार नाही. ज्यावेळी द्यायचं होतं त्यावेळी कोणी नेला नाही. राजानं करून दाखवलं, त्याचं आयुष्य संपूर्ण करायचं त्याचं ध्येय चालू आहे. राजावर कितपत प्रेम आहे लहानपणापासून?
मला लहानपणी नव्हतं प्रेम, कारण आता जसं पुन्हा झोपला आणि पळायला लागला तसं प्रेम वाढत गेलं. कारण त्यानं कुठल्या फडात असं नाराज केलं नाही की बाबा गाडी पडली तरी तो कमी पळून, हे यानं सुरुवातीला आम्हाला दाखवून दिलं. पडू द्या गाडी, गाडी पडली तरी चालते, पण त्यानं ती शेला काढूनच पळालाय तो.
पाहिलाय. आणि मला सांगा, राजा मोठा होत होत गेला बरं का, तर तुम्हाला लक्षात कधी आलं की आयला राजा आपला पूर्ण मैदानात आपण नेऊन त्याला पळवू शकतो आणि तो आपल्याला एवढं फायनल पर्यंत नेऊ शकतो?
ते आम्हाला कसं आहे लगेच म्हणजे एक फेरा फक्त आम्ही पहिला टाकला होता त्याला, ते बाबानं फक्त फेरा बघितला.
कुठं?
इथंच आपल्या गावातच.
बर.
आणि दुसऱ्यांदा तो म्हणला नाही असा पहिलं खोंड पळवायचं ना, आपण फडात पळवायचं. मग लगेच आम्ही भरला 2-3 दिवसानं वाळजाचा पहिला फड केला आम्ही.
मग त्या फडात काय झालं?
त्या फडात गावघाटात गाडी होती, तर तो तिसरा नंबर आला होता.
तिथं तिसरा नंबर आला होता. तिथनं तुमचा प्रवास चालू झाला आणि सलग 2 वेळा हिंदकेसरी पुसेगाव मैदान.
हं. प्रवास
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे किती अवघड आहे. पूर्ण जेवढी फेमस बैल आहेत ती तिथे येतात हिंदकेसरीचा ते खिताब मिळवायला, आणि तो मिळवला यावरची राजानं.
राजानं.
आणि राजाचं मालक तुम्ही बघू शकताय. तर ह्याच्यावर जो खुराक असतो बैलाला त्याबद्दल आपण जरा विचारू की बाबा त्याला असं काय वेगळं खाऊ घालतात?
वेगळं काय नसतंय आपलं.
पहिल्यापासून तुम्ही लहानपणापासून काय खाऊ घालता?
हा, लहानपणी आम्ही हे चारत होतो मसाला पुढची सरकी पेंड, पुन्हा वायशी झाल्यावर ना डाळ अन आपलं गव्हाचं पीठ.
अजून सुद्धा राजा बघा तुम्ही बघू शकताय, तंदुरुस्ती त्याची बघू शकताय. आता सध्या त्याच्या पायाला लागले तुम्ही बघू शकताय, तरी सुद्धा आता ह्यो पुढच्या मैदानासाठी ह्यांची तयारी चालू आहे, त्याला नीट करायची. जसं एखाद्या लहान बाळाला लागल्यावर आपण करतो तसंच ह्याचं संगोपन चालू आहे, बरोबर का?
हा, बरोबर आहे की.
बरं, आणि तुम्ही पहिल्यापासून घरात किती माणसं?
सहा जण आहे आम्ही.
6 जण. आणि सगळ्यांचं राजाकडे लक्ष?
असतं, सगळ्यांचं असतं.
सगळ्यांचं म्हणजे थोडक्यात तुम्ही 6 माणसं नसून 7 माणसं आहे. 7वा माणूस
आम्ही पोरगा मानला त्याला.
पोरगा मानलाय त्याला. अक्षरशः एखाद्याचं एखाद्या गोष्टीवर प्रेम असतं, एखाद्या प्राण्यावर प्रेम असतं, त्याला घरातला आपला माणूस मानलाय आणि राजा त्यांना तसं देतोय सुद्धा बरं का. राजानं त्यांना आजपर्यंत नाराज केलेला नाही. त्यांच्याकडनं आपण ऐकूया त्याच्या शर्यतीची सुरुवात ते आतापर्यंत काय निकाल राजाने दिलाय ते ऐकूया.
कसं आहे, सुरुवातीपासूनच त्यानं म्हणजे आम्ही सुरुवात केली तस तेव्हापासून त्यानं म्हणजे आम्हाला अजिबात नाही, कारण पड पड उठ ही राहतेच, हारजीत ही प्रत्येकाला आहे, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या हारजीत. तरी बी आम्ही नाही डगमगलो नाही, आम्ही पडलो, आपण कमी पडलो म्हणून पडलो, बाबा तू पुढच्या फडाला तयारी करून उतरा ना तुम्ही. मग असं करत करत आम्ही वर गेलो. आम्ही डायरेक्ट काय वर गेलो ना, आम्हाला हे काळ आम्हाला करावा, मला वाटतं संघर्ष करायला लागला 2 वर्ष, 2 वर्षानं आम्ही इथंपर्यंत आलोय.
बरं, आता तो राजाने एवढी मैदान केली, ह्यातलं सगळ्यात तुमच्या डोक्यात राहिलेलं मैदान सांगा.
डोक्यात म्हणजे आताच नवीन मैदान म्हणलं तर माळशिरस मैदान.
त्यात माळशिरसला गेल्यापासनं, गटापासनं, सेमीफायनलपासनं जी प्रवास तुमचा होता राजाचा तो सांगा. गेला तुम्ही बाबा तिथं, आम्ही रजिस्ट्रेशन केलं, गटात राजा पळला, कितव्या गटात होता, तिथनं पुढं कुणाबरोबर त्याची शर्यत होती?
गट काय माझ्या ध्यानात नाही, पण गट बी चांगला काढला, सेमी बी पुन्हा चांगली निघाली आणि फायनल त्यानं म्हणजे अतिशय त्याच्या ताकदीच्या जोरावर त्यानं केलं आहे बरं का.
बर,
कारण हे आपण म्हणून होणारी गोष्ट नाही ते, कारण सर्वात मागं गाडी पळणारी जर एक नंबर करत असली तर तो त्याच्या ताकदीच्या जीवावर केलं.
मागं म्हणजे कितव्या नंबरवर होता?
6 नंबरवर गाडी पळत होती मागं, तुम्ही सर्वांनी बघितले, ड्रोनच्या कॅमेऱ्यात तुम्हाला स्पष्ट दिसतंय.
बर, चालते. आणि ह्या राजाचं संगोपन ह्यांनी लहानपणापासून एका लहान मुलासारखं केलेलं आहे. आता सध्या त्याचं वय किती आहे?
आता मला वाटतं गणपती झालं का 4 वर्ष होते त्याचे.
आणि राजाची 4 वर्ष पूर्ण होते बरं का गणपती झाल्यावर. आणि हा आपल्या भागातील घरनिकीचा, आटपाडी तालुक्यातील घरनिकीचा राजा आहे. तर मला सांगा, ह्या राजाबद्दल तुम्ही आता शर्यतीला नेला, मैदाना चालू व्हायच्या आधी तुमच्याकडे लोक येतात, त्यांचं काय म्हणणं असते?
नाही येते ती येते. काय नाही, आज राजाला सांगा, कानात सांगा, आज एक नंबर झाला पाहिजे एवढंच सांगते ती माणसं.
आणि राजा तुमचं 100%.
ऐकतोय काय माझ्यापेक्षा कसं आहे, माणसं जी प्रेम करते ते आणि त्यांचा आशीर्वाद आहे त्या माणसांचा. कारण प्रत्येक माणूस येतो तो आशीर्वादच देऊन जातो की राजा तो आज पळून एक नंबर केला पाहिजे एवढा आहे. आणि हे माणसाच्या आशीर्वादावर आणि देवाची कृपा त्याच्यावर आहेच, आणि हे दोन्ही मिळून असल्यामुळं तो एक नंबर करू शकतो.
मग आता तुम्ही म्हणताय जसं सांगली, सातारा, कोल्हापूर महाराष्ट्रातनं त्याला प्रेम मिळते, पण आपल्या भागातलं आत्तापर्यंत कोणी सुद्धा राजाजी म्हणजे असं आतुरतेने येऊन मुलाखत घेतली नाही. आपणच आपल्या माणसाला सपोर्ट केला पाहिजे का नाही तुम्ही सांगा?
बरोबर आहे की, पण कसं असते त्याची एक पहिली जुनी म्हण आहे, पिकतं तर विकत नसतं.
बरोबर आहे.
हां, मग तीच की ते विकत नसतं म्हणून ते काय कुणाला आवड असते कुणाला नसते, ह्याचं काय तो ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न आहे तो.
म्हणजे तो म्हणजे आपल्या भागातनं जेवढा तुम्हाला सपोर्ट पाहिजे तेवढा त्यापेक्षा कमी आहे, पण बाहेरनं मात्र सपोर्ट.
बाहेरनं भरपूर आहे, कोल्हापूर आहे, रत्नागिरी समजे आहे, मुंबईपासून सपोर्ट आहे आपल्याला.
राजाचं फॅन फॉलोवर सांगली जिल्हा सोडून बाहेर कुठं कुठं नाही, तुम्ही फक्त ऐका महाराष्ट्रापर्यंत.
सातारा जिल्हा आहे, पुणे आहे, मुंबई आहे, कोकण आहे, खाली संभाजीनगर, बीड, उस्मानाबाद, नाशिक ही इथनं आहे ती.
बरं, बैलपोळा ही बैलांचा मोठा सण, त्यावेळी तुम्ही बैलपोळ्याला ह्यावेळी काय केलं?
काय नाही, मिरवणूक काढली की त्याची.
राजाची मिरवणूक काढली.
काढली. हां,
मिरवणुकीचं किती वर्ष होतं त्याचं?
काय नाही, मला वाटतं दुसरंच वर्ष ते. हां, मागल्या वर्षी एक आणि ह्या वर्षी एक.
दुसरंच वर्ष आहे. बैल आपला अजून यंग आहे, तरुण आहे एकदम, म्हणजे अजून इथनं पुढे ज्या शर्यती होणार आहेत त्यासाठी राजा कितपत सज्ज आहे?
तरुण आहे. नाही नाही, सर्व म्हणजे शर्यतीला कसं आहे त्याचा एक आता प्रॉब्लेम ते पायाचा आहे, पण काय आहे तसं वाटत नाही आम्हाला, कारण त्यानं पाय वर धरल्यापासून म्हणजे आज एक वर्ष झालं त्या गोष्टीला, ततनं पुढं त्यानं स्पीड वाढवलं आहे.
तुम्ही मित्रांनो बघू शकताय राजा घरी बरं का, इथं पायाकडे दाखवा, घरी अक्षरशः तिसरा पाय टेकवायला सुद्धा दबकतोय, पण ह्यो राजा हिंद केसरी आहे आणि ही मैदान मारून येतोय आपल्या घरनिकीचा राजा. तुम्ही बघू शकता डोळ्याने तिथं पाय तिसरा त्याचा तीन पायावर बैल पळतोय म्हणायला लागल.
तीन पायावर आहे.
ही जर बैल चांगल्या कृपेनं देवाच्या कृपेनं पाय सगळा व्यवस्थित झाला तर राजा कुठंपर्यंत जाईल ह्याचा विचार मित्रांनो तुम्ही करू शकत नाही. याला सपोर्टची गरज आहे आणि जेवढं राजानं त्यांना द्यायचं आहे राजा तेवढं देतोयच. आपण काय देऊ शकतोय बाबा, आपण त्याला चांगला एक सपोर्ट करू शकतोय राजाला, त्याच्याकडे आपण बघू शकतोय त्याची अवस्था आता सध्या.
बरोबर आहे, कारण तुम्ही काय द्यायचं काय आहे त्याला, फक्त एक आशीर्वाद पाहिजे ना.
माणसाकडं हीच अपेक्षा आहे आपली,
आणि आपल्या भागातनं पाहिजे.
आपल्या भागातनं पाहिजे. बरोबर आहे.
बाकी तुम्ही घरातल्या काकी असतील किंवा तुम्ही राजाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय बा, आपल्या घरातला एक सदस्य म्हणून तुम्ही त्याकडे बघताय आणि राजाला असं तुम्ही बांधताय इथं, तर तुमचं दिवसातनं दोघांचं किती लक्ष असतं?
नाही नाही, सारखं लक्ष असतं.
सारखं लक्ष असते.
हो.
रात्री तुम्हाला मला वाटते आता उद्या फायनल आहे म्हणल्यावर आदल्या रात्री काय वातावरण असतं?
काय नाही, लवकर झोपायचं, पहाटेचं उठायचं, आंघोळ्या करायच्या आणि लवकर आपलं जायला गडबड करायची, एवढंच.
म्हणजे मैदान समजा साताऱ्याला आहे, साताऱ्या जवळपास आहे, तर तुम्ही सकाळी किती वाजता निघता आणि संध्याकाळी तुमचं टायमिंग?
आम्ही सकाळी सातारच्या आसपास असलं तर 5ला इथनं बैल हलवावाच लागतो, जवळजवळ 4:30-5ला.
आणि फायनल उद्या आहे म्हणल्यावर आदल्या दिवशी राजाला काय सांगणं असते का तुमचं कानात?
नाही नाही, काय नसतंय. राजाला काय कळत नाही का? मालक आता घेऊन चाललाय म्हणल्यावर ना त्याचं त्याला कळलं पाहिजे, सांगण्यापेक्षा त्याचं त्याला कळलं पाहिजे ना.
आणि स्वतः मालक घेऊन जाणं बैलाला ही एक वेगळीच गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म. वेगळीच आहे ती.
म्हणजे तिथं फायनलला राजाला उभा केले आणि राजाच्या कानात जाऊन काय तुम्ही सांगताय ते सांगा.
कानात नाही काय सांगत तसं, म्हणजे कसं आहे त्याला कळलं पाहिजे की बाबा आता जवळजवळ आपले 60% जनता फडावले त्यांची, म्हणजे त्यांचा आशीर्वाद असतो की फायनलला गेल्यावर राजा हे बघ एक नंबर झाला पाहिजे, हे आमच्या अगोदर त्यांचं म्हणणं असतं. म्हणजे जे येणाऱ्यांचा आशीर्वाद, म्हणजे काही मुंबईवाली ड्युटी बुडवून सुद्धा येते ती माणसं बघायसाठी येते ते न रजा टाकता इथंपर्यंत माणसं आहे ती. काय इकडली वरली गल्ली लय माणसं येते ते, रायगड कोल्हापूरची सुद्धा येते ती माणसं बघायसाठी.
त्यांच्या आशीर्वादानं आणि राजानं इथपर्यंत तुम्हाला आणले. इथनं पुढं आता जेवढा राजा आहे त्यानं कुठंपर्यंत तुमची इच्छा आहे की नाही व्हावं?
काय नाही, आपली काय नाही इच्छा, शेवटी आमची एकच इच्छा असते, हे फडात येणारे 50-60% माणूस जे तुझ्यावर प्रेम करते म्हणजे राजावर, ते त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांना तू नाराज करू नये, एवढंच म्हणणं असतं.
बरं, तुमची राजाच्या आधी परिस्थिती काय होती आणि आता सध्या कसं चाललंय?
राजाच्या अगोदर परिस्थिती म्हणजे पळवायच्या अगोदर चांगली होती, काय मुलं समजा धंदा बिंदा करत होते, गाड्या बिड्या भरपूर होत्या आपल्याकडं. पण कसं आहे, पुन्हा राजा जसं पळायला लागला तसं पोरांनी लक्ष काढलं त्या धंद्यातनं आणि राजावर लक्ष केलं. मग एक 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 ते वाहन विकून टाकलं, शेवटी पुन्हा मेंढरे तिशाकभर विकली. एवढं करून आम्ही इथंपर्यंत आहे.
म्हणजे एवढं राजानं तुमच्या घराण्याला खानदानाला एक तुरा म्हणून एक राजाचा
राजानं तो लावलाय थोडा.
अक्षरशः तालुक्यातनं नाही, जिल्ह्यातनं नाही, महाराष्ट्रातनं ह्या राजावर प्रेम होते. राजासोबतच राजाच्या मालकावर पण प्रेम.
नाही नाही, तेवढंच करते ते माणसं. काय नाही ते बाबा बाबा करत येते ते, फायनल एक नंबर केला का उचलून कोण नेतं त्याचा पत्याच नसतो. मला कुठं असेल तर न उचलून नेते ते मला.
अक्षरशः डोक्यावरचं पटकी उधळून, मफलर उधळून माणसं आनंद साजरा.
हो, आनंद साजरा करते ते. राजा असा मोहरांना पळायला लागला का मागणं टावेल फेकते ते,
परवा दिवशी आता 1 लाख रुपयाचं बक्षीस राजाने मारलं, त्या दिवशीच्या फायनल बद्दल सांगा.
मारले. काय नाही तर व्यवस्थित काय, कारण कसं आहे खोंड आहे ते जरा थोडंफार इकडं तिकडं होतं, पण त्यानं ते करून दाखवलं. खोंड गाड्यात घेऊन बी आपलं एक नंबर केला त्यानं.
बरं, आणि राजा एकटा बैल पळत नसतो बैलगाडीमध्ये, हा, तर ती तुम्ही ठरवताय कसं?
त्याच्या जोडीला लागतेच हो. ते कसं असतंय तिथलं रान बघून ते हे ठरवणार बाबू असतो, मी काय नसतो. पण तिथलं रान बघून, फाटी बघून किंवा अंतर बघून हे बाबू ठरवतो.
बर, तुमच्या सोबत आता ही राजा आहे, राजासोबत जर पळणार एखादा बैल आहे, राजापेक्षा एखाद्या वेळी डावा असेल उजवा असेल, पण राजा जरी डावा असला तरी त्याला कसं कव्हर करतो?
हा नाही त्याला ती घेऊन जातो. आणि त्याची एक सवय त्याला लागली की निम्यात आल्यावर ना जर गाड्या लांबायला लागल्या तर ती समज गबाळ एका अंगावर घेऊन आपला वडतो,
म्हणजे एवढी ताकद यात आहे की तो गाडी, गाडी मालक आणि दुसरा बैल ह्या तिन्ही गोष्टी सांभाळून राजा त्याची स्वतःची एकट्याची ताकद लावून.
हो पळतोय.
आणि राजाचं एक ब्रीद वाक्य आहे मित्रांनो बरं का, तुम्हाला जर माहित नसेल तर मी सांगतो, राजा जर फायनलला गेला तर राजा पहिलं बक्षीस मारणार, हे त्यांच्याकडनं आपण ऐकू.
नाही नाही मारतोय मारतोय, सहजासहजी हार मानत नाही तो.
म्हणजे म्हणजे हार मानत नाही बाबा की बाबा आपण जर फायनलला उतरलोय तर त्याला ती कळते, पण राजा जर फायनलला गेला तर विश्वास तुमचा राजावर किती?
हा नाही नाही 101% असतो.
101% विश्वास. मित्रांनो, असं प्रेम आपण प्राणी मात्रांवर करत नाही, असं प्रेम त्यांनी पहिल्यापासून केले. आणि एक शेवटचा प्रश्न बाबा की राजा ह्या प्राणी मात्रावर तुमचं किती प्रेम आहे ह्यांना विचारूया, आणि राजाचं तुमच्यावर किती प्रेम आहे ह्यांना विचारा. तर राजाचं सर्वप्रथम तुमच्यावर किती प्रेम आहे असं मला वाटते, जनावर बोलत नाही काय नाही, पण तुम्हाला जाणवते कुठं?
नाही कसं नाही नाही जाणवतं की काय का बाबा <clears throat> मालकाची तळमळ हे बघून त्यानं विचार करतंय ते बी. जरी त्याला कळत नसलं तरी त्याला बी वाटतंय ना. ज्या वेळा अटीतटीचं ज्या वेळा असेल त्यावेळेला मात्र कसं होतंय आम्हाला बी वाटतं ना बाबा राजानं ह्यातनं मोहर निघावं मग त्यावेळेला मात्र त्यानं माघार घेतली नाही राजानं. की आम्हाला जे वाटतंय ती गोष्ट मग त्यानं करून दाखवले.
आणि तुमचं राजावर आतापर्यंत किती प्रेम झाले, लहानपणापासून वाढत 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 गेले आणि ते कुठंपर्यंत जाणार आहे?
आता काय ते आता मुलासारखाच आहे ना, त्यामुळं.
मुलगाच मानलाय. 6 जण यांच्या घरात 6 जण राहते ती, 7वा राजा आहे.
हा सातवा राजा सातवा.
7वा राजा आहे का आता पहिला राजा, घरातला पहिलाच मेंबर राजा धरते ती सध्या.
नाही आता कसं आहे, आता तसं तो एक नंबरचाच राजा म्हणजे झाला मेंबर, सातवा म्हणता येणार नाही, कारण तिथनं मागं आम्ही आलो ना, तो आता एक नंबरवर आला.
तर मित्रांनो, आपण राजाचा मालक बाबू माने यांच्यासोबत आज मुलाखत घेतली घरणिकीत येऊन. एवढंच म्हणणं आहे बाबा, आमचं पण एक चॅनलवाला किंवा एक ब्लॉगर म्हणून एवढं म्हणणं आहे आणि स्वतः राजाच्या मालकाचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपल्या राजाला सपोर्ट येतोय. आपला राजा कसा का असेना, कसा का सांभाळलेला असं, त्याला काय का खुराक असेना, पण आपण त्याला सपोर्ट करण्याची गरज आहे. हे खरं आहे. आपल्या भागातला माणदेशातला राजा आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या राजाची मुलाखत बघितली. राजाला तुम्ही आता बघू शकताय आणि त्यांचे मालक बघू शकताय. तर हा आहे आपल्या घरनिकीचा राजा. तर ह्या राजाला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आता येणाऱ्या काळात तरी, आत्तापर्यंत राजानं बरेच कष्ट, राजासोबत राजाचा मालक यांनी बरेच कष्ट आता बघितले, पण आता नक्की सुखाचा काळ घेऊन राजा त्यांच्याकडे आला आहे बरं का. त्यामुळं आपणही त्यांना त्या पद्धतीनं सपोर्ट करूया एवढीच तुमच्याकडं मागणी आहे. आणि आपल्या भागातला बैल आहे. एके दिवशी ह्या राजासोबत मी गटापासून सेमीफायनलपासून फायनलपर्यंत घेऊन जाण्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पुढं येईल.